आत्म्यामध्ये दुःखी बनती, मरती ती. मी वर्शिपर आहे, मी आराधक आहे, मी उपासक आहे, मी प्रीचर आहे, मी प्रीचिंग करतो, पण माझ्यामुळं एखादी व्यक्ती आत्मिक जीवनामध्ये मरती. देव तर म्हटला तू माझ्या हृदयासारखा आहे, पण देवाच्या हृदयामध्ये दावीद आहे. पण दावीद असताना नुसतंच देवा देवाच्या मनामध्ये दावीद आहे का? देवाच्या मनामध्ये मंदिर पण आहे. मग मंदिरा मंदिरा दाविदापेक्षा देवानं महत्व कशाला दिलं? मंदिराला. ऐका, तुमच्या आणि माझ्यापेक्षा देवाला मंदिर महत्वाचं आहे.
हालेलुया.
मग तो म्हणतो तुझं शरीर हे
जिवंत देवाचं
म्हणजे प्रत्येक व्यक्ती कोण आहे?
मंदिर,
तुझं शरीर हे जिवंत देवाचं.
मंदिर.
दावीद देवाच्या हृदयामध्ये, पण येणारी प्रत्येक व्यक्ती कोण आहे? मंदिर. आणि प्रभू काय म्हणतो? तू त्या रक्तपात केला म्हणजे ती व्यक्ती मारली. एखाद्या व्यक्तीला दुखावणं, एखाद्या व्यक्तीला मारणं, एखाद्या व्यक्तीविषयी माझ्यामध्ये दोष भावना किंवा मत्सर निर्माण होणं, ही भावना असणारे लोक देवाच्या मंदिराचा भाग कधीच बनू शकत नाही. आत कुठं तुम्ही? मग बिल्डिंग असेल तिथं, जगामध्ये आज बिल्डिंग आहे, लोकांचं काय? आतमध्ये येणाऱ्या लोकांमध्ये त्यांच्यामध्ये ती प्रार्थना नाही. मग काय चाललं? चोर आणि लुटारूंची गुहा. माझ्या पित्याच्या घराला प्रार्थनागृह म्हणतील, तुम्ही त्याला चोर लुटारूची गुहा बनवलेली आहे. हा जो हे जे मंदिर आहे, मंदिरामध्ये आल्यावर मी फक्त मंदिराचा विचार करावा. मंदिराच्या बाहेरच्या गोष्टीचं कसं? बाहेरच्या काही गोष्टी आहेत तिथं की ज्या गोष्टी प्रभूला पसंतच नाही. देवाच्या घरामध्ये आल्यावर मी फक्त देवाविषयी बोलावं, देवाविषयी विचार करावा, आत्मे जिंकण्याविषयी विचार करावा, अभिषेकाविषयी विचार करावा, लोकांना बरं करण्याविषयी विचार करावा, शांती देण्याविषयी, सांत्वन, समाधान आणि लोकांचं तारण, लोकांचा उद्धार प्रत्येक व्यक्तीला आणि प्रभूच्या राज्यामध्ये आणणं याच्याविषयी मी बोललं पाहिजे. मग बाहेरच्या गोष्टी आमच्यात कशा काय आल्या? नव्वद टक्केला शंभर टक्के कसं काय? बा मंदिरातले नव्वद आणि बाहेरचे दहा टक्के येऊन कसं काय ऍडजस्ट होऊ शकतं? मग येशू चिडला, तो म्हटला या मंदिराची चिऱ्यावर चिरा सुद्धा राहणार नाही. इकडे तो म्हणतो कोणतं मंदिर? हेच मंदिर बरं का, शलमोनानं बांधलेलं हे मंदिर. येशूनं त्या मंदिराची चिऱ्यावर चिरा सुद्धा ठेवले. तो म्हटला भव्य मंदिर बांधेल, पण ते सगळं मंदिर पाडलं का? कारण या मंदिरामध्ये हे मंदिर भव्य, मला हे तुम्हाला सांगायचंय, मंदिराची भव्यता आतमधल्या वस्तूंवर नाही, मंदिरातल्या प्रत्येक व्यक्तीवरतीची भव्यता अवलंबून आहे. प्रत्येक व्यक्तीवरती. काय भव्य लोक आहे. भव्य म्हणजे मोठ्या मनाचे. मन मोठा असू द्या, संकुचित मन ठेवू नका. पुढे वाचा बरं.
दावीद आपला पुत्र शलमोन यास म्हणाला, पहा, तुला एक पुत्र होईल,
हा, नऊ आणि दहा वचन. हा पहा, तुला पुत्र, एक पुत्र होईल,
तो शांतताप्रिय मनुष्य असेल.
शांतता प्रिय,
मी त्यास त्याच्या चोहोकडल्या शत्रूपासून विसावा देईन.
मी त्यास चोहोकडल्या शत्रूपासून विसावा देईल, त्याचे नाव शलमोन शांतता प्रिय असे होईल, त्याच्या कारकिर्दीत इस्रायलास.
त्याचे नाव शलमोन शांतताप्रिय असे होईल. त्याच्या कारकिर्दीत मी इस्रायलास शांती व स्वस्थता देईन.
आता पाचवा मुद्दा, तो मंदिर बांधणार कोणाकडनं? आता आम्ही पाहिलं, दाविदाला त्यांनी स्पष्ट आदेश दिला, तो मंदिर बांधायचं नाही. ऐका, असं समजू नका की तुमच्याकडे पैसे आहेत मग तुम्ही मंदिर बांधणार आहात. असं समजू नका माझ्याकडं भरपूर गोष्टींचा पुरवठा आहे, माझ्याकडं ज्ञान आहे, मी मंदिर बांधेल. नाही. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, हे मंदिर बांधत असताना जे लोक पण चर्च बांधत आहेत, जे लोक पण परमेश्वराचं मंदिर बांधण्याच्या योजना करत आहेत, इतकं महत्वाची गोष्ट प्रभू या ठिकाणामध्ये सांगत आहे आणि मी त्या गोष्टीला खूप सांभाळत असतो. जर एक खिळा प्रभू नोंद करून ठेवतो ना, तर एका खिळ्याच्या अपहाराची पण प्रभू नोंद करतो बरं का. एक खिळा. आणि हेच लोकांना माहीत नाही. मी नेहमी टीमला सांगत असतो, एक एक रुपया वाचवा, एक एक रुपया. कारण मला चर्चसाठी पैसा पाठवताना काही लोकांनी अकरा रुपये सुद्धा पाठवलेत. मग मला ती कल्पना येते की यांची परिस्थिती कशी आहे. जर ते मला अकरा रुपये पाठवतात ना, तर अकरा रुपये पाठवणं पण त्यांच्याकडं तेवढी त्यांची ताकद नाही, त्यांची ऐपत नाही. म्हणून त्या अकरा रुपयासाठी सुद्धा माझ्या अंतःकरणात त्याच भावना असतात जे मला लोक लाख रुपये पाठवतात ना, तीच भावना माझी असते. विधवेच्या दोन टोल्या आणि त्या लोकांच्या थैल्या या दोघांची तुलना करताना म्हणून मी सगळ्यांना सांगत असतो की हे मंदिर बांधत असताना अपव्यय अजिबात होऊ देऊ नका. हे सगळं मंदिर हे देवाचं मंदिर आहे आणि देवाच्या लोकांनी त्यांच्या कष्टातनं आपल्याला दिलेलं आहे. आणि याला बांधताना आमच्या डोक्यात कल्पना तीच असली पाहिजे की पैसा बांधत नाही, देव बांधत आहे, देव बांधत आहे. म्हणून आम्ही पाहतो की यहुदाचा नाश होण्याचं कारण काय? तीस रुपयासाठी त्यानं केलेलं सगळ्यात मोठी तडजोड. सगळ्यात मोठी त्याची तडजोड कोणती असेल? तीस रुपयासाठी. ज्यास मनुष्य तडजोड करतो त्यास देव त्याच्या जीवनामध्ये जसं त्याचं राज्य वाढवत असताना या बारा शिष्यांना त्यांनी आपलं शिष्यत्व दिलं, पण झालं काय? यहुदा त्यात गेला, त्याला नाही त्या राज्यामध्ये त्यांनी सहभागी करून घेतलं. फार कष्टानं त्यांना त्या बाराला निवडलं होतं, एवढ्या सगळ्यांना नाकारलं, त्या बारांचं सिलेक्शन करत होतं ना, त्यास त्याच्या अंतःकरणामध्ये जी भावना होती ना, ती भावना पक्की होती, त्यानं कायमस्वरूपी माझ्या बरोबर राहावं. परंतु झालं काय, यहुदानं ज्या पद्धतीनं ट्रीट केलं प्रभूला, त्याला असं वाटलं की कॅज्युअल आहे. दानकोशातले पैसे चोरत असताना यहुदाला कधीच भीती वाटली नाही. त्याला असं वाटलं हे सगळं असं घडू शकतं. नाही हो, ऐकत आहेत जे मला, चर्च बांधत असताना एवढं प्रामाणिक राहा, एवढं प्रामाणिक राहा ना, तुमच्या प्रामाणिकपणाचं प्रतिफळ तुमच्या वाडवडिलांना, तुमच्या पिढ्यांना, तुमच्या पिढीच्या पुढच्या लोकांना देव म्हणतो मी तुझ्या हजारो पिढ्या आशीर्वादित करेल. मोशेला दर्शन मंडप बांधून पूर्ण केल्यावर देवानं दहा आज्ञा दिल्या आणि त्या दहा आज्ञा देताना तो काय म्हटला माहिती का? आता सांग, ज्या माझ्या आज्ञा तुम्ही पाळाल याच्या तुमच्या हजारो पिढ्या मी आशीर्वादित करेल. हजारो पिढ्या आशीर्वादित करणार आहे. हे जे सगळे लोक आहेत, जे तुम्ही काम करतात, जे प्रार्थना करतात, जे तुम्ही पैसे देतात, जे तुम्ही आणि श्रम करतात, परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा, प्रत्येक गोष्ट करत असताना अजून एक गोष्ट त्या ठिकाणात सांगितलेली, कोणाकडनं मंदिर बांधणार आहे. जी टीम आहे त्या टीमला मला तुम्हाला सांगू द्या. दाविदाला तो म्हणतो मी तुझ्याकडनं मंदिर बांधून घेणार नाही. तो म्हणतो तुझ्या पोटी एक मुलगा येईल आणि तो मुलगा ज्याला त्या स्त्रीच्या द्वारे जन्म झाल्यावर मी मारला होता, पण पुन्हा मी तिला मुलगा दिला, बतशिबा, तिचा मुलगा मी मारला, तू तिच्यावर व्यभिचार केला, तो मुलगा मारला, पण त्याच्यानंतर मी तिला मुलगा दिला आणि तो मुलगा तू पश्चाताप केल्यावर दिलेला. आता जी तुझी स्वतःची मुलं आहेत या मुलांकडनं मंदिर बांधून घेणार आहे, पण मी शलमोनाकडनं मंदिर बांधून घेणार. का हो माहिती का? मंदिर बांधण्यासाठी देवाला पश्चातापी लोकांची गरज आहे. रिपेंटन्स. दाविदाने जो पश्चाताप केला, कोणी पण नाही मंदिर बांधू शकत. ज्यांच्यामध्ये ती फिलिंग आहे, जी भावना आहे, कोणती भावना? की प्रभूचा अनुग्रह माझ्यावरती असावा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तो म्हणला मी मंदिर शलमोनाकडून बांधून घेणार आहे. का? कारण तो शांतता प्रिय आहे. काय आहे तो?
शांतता प्रिय.
बऱ्याच ठिकाणामध्ये चर्च बांधायचं म्हणजे भांडण चालू होतं नाही का? बऱ्याच ठिकाणात कोणी खाल्लं, किती खाल्लं, याने काय केलं, त्याने खाल्लं. तो म्हणतो मी मंदिर बांधूच देणार नाही तुम्हाला. जे शांतता प्रिय आहे त्यांनीच कोणी मंदिर बांधायचं.
मंदिर. शांतता प्रिय.
लक्षात ठेवा, पीस असली असणं फार गरजेचं आहे. पुन्हा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणाला बेचैन करू नका आणि तुमच्यामुळं कुणी बेचैन होईल तुम्ही पण होऊ नका. हालेलुया.
हालेलुया.
तुम्ही पण बेचैन व्हायचं नाही आणि मंदिर बांधा निवांत.
हालेलुया.
शांती तुटू द्यायची नाही काही झालं तरी. हा, सगळ्यात महत्वाची काय आहे?
आमेन. शांती.
काय महत्वाची आहे?
शांती.
हा, शांतीच कांती झाली आता. शांती महत्वाची, पीस. दाविदाकडे पीस नव्हती, नुसतं वसवस होती त्याच्याकडे. तलवार घ्यायचं की नाचवायचं, चार मारून यायचे इकडं नाही. शांती टिकवून ठेवा.
आमेन.
तुम्ही मंदिराचा भाग बांधण्यासाठी कुठेही अशा गोष्टी बोलू नका की ज्याच्यानं शांती भंग पावेल. आमीन म्हणाल का?
Amen.
काही गोष्टी माहीत नसल्या तर माहीत करून देऊ नका.
Hallelujah.
कधी गडबड असते आम्हाला सांग, असं झालं तसं. बसा. नियम काय माहिती का देवाचा? तू कोपऱ्यात सांगशील, मी तुझं धाब्यावरून सांगेल. आहात कुठं तुम्ही? प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक टप्पा येतो बरं का, त्यावेळेस ती व्यक्ती चौकटीत सापडलेली असते. आणि पुन्हा मी ती चर्च बोलत आहे, मी इथं येणार आहे. येशूला ते नाही काय म्हणत होते, काय तुमचा स्वामी सगळ्या पापी लोकांमध्येच बसलेला असतो, सापडताल तुम्ही. मग एक व्यभिचारी स्त्रीला पकडून आणलं, हेच ते लोक बरं का. आणि मग त्याला असं शास्त्रात लिहिलंय, विचार करताना सापडलं, छाती ठोक दगडमार करायला पाहिजे. तुमचं मत काय? बरोबर आहे, मी कुठं बायबलच्या विरोधात? तर पहिला दगड त्याने मारायचा ज्याने अजूनपर्यंत बायबल घेऊन आले, कसे पाप करतील ते? शास्त्रच घेऊन आले ना. येशूनं प्रिचिंग बंद केलं, लिहायला सुरुवात केली. तो काय म्हटला, तू कोपऱ्यात बोलशील मी, आणि लिहायला लागलं की एकेकाचं दगड टाकून छू. इथं येणारी प्रत्येक व्यक्ती याच भावने नसती, परंतु येशूनं त्याच मरियेला, ज्या मरियेचा व्यभिचार पकडला गेला, त्याच मरियेला दासी बनून तिच्याकडनं पायावरती अलाबस्त्र कुपी ओतली. म्हणून कोणाची शांती तुटेल असे कुठलेच शब्द बोलणारे लोक मंदिराचा भाग कधीच बनू शकत नाही. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमची शांती टिकून राहण्यासाठी अशा लोकांना शंभर फूट लांब ठेवा. किती फूट? अजून जास्त लांब ठेवलं तर चालेल, कारण ते जोरात ओरडतील. कधीच हे लोक, मला परवा त्या कधी वेळ मिळाला तर मी पण प्रिचिंग ऐकतो. सूरज प्रेमाणीचं फार सुंदर प्रिचिंग, त्याची एक छोटीशी क्लिप होती ती वाचली आणि ते सांगायला लागले, जस एखादी व्यक्ती डिस्टर्ब होती ना, डिस्टर्ब झालेली व्यक्ती तुम्हाला, ती पण येऊन तुम्हाला डिस्टर्ब करते. ती काय करते माहिती का? मग ज्याच्यामुळे डिस्टर्ब झाली त्याच्याविषयी सांगते आणि त्याचा थोडासा अनुभव तुम्हाला आलेला असतो आणि मग तुम्ही पण डिस्टर्ब होतो. मग डिस्टर्ब डिस्टर्ब म्हणले की ते स्टॉप पलटी चालू राहते त्यांची, नाही का? दोघा तिघाला तुला धप्पा, तुला धप्पा, तुला धप्पा, तुला धप्पा, आज सगळ्याला धप्पा घालून सगळे आउट. म्हणून एक काम करा, देवाच्या मंदिराचा भाग बन बनताना असलं चुकीचं डिस्कशन करणाऱ्या लोकांना जवळ पण उभं करू नका. आमेन म्हणाल का?
Hallelujah. Amen.
जोरात आमेन होऊ द्या, अजिबात येऊ द्यायचं नाही.
आमेन. हालेलुया.
आणि हे लोक तुम्हाला मागं खेचणारे लोक आहेत बरं का. कारण काय सांगितलं शास्त्र, तू मंदिर,
बांध.
कोण मंदिर बांधायचं नाही, वाचा बरं. हा हा
दावीद आपला आपला पुत्र शलमोन यास म्हणाला, माझा देव परमेश्वर याच्या नामाप्रित्यर्थ मंदिर बांधावे असा माझा मानस होता खरा, पण परमेश्वराचा आदेश मला प्राप्त झाला की तू बहुत रक्तपात केला आहे आणि पुष्कळ युद्धे केली आहे, तुला माझ्या नामाने मंदिर बांधावायचे नाही.
हा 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 आदेश प्राप्त झाला, बहुत रक्तपात केला आहे, युद्ध केले आहे. हा तू माल तू भांडण, युद्ध म्हणजे खूप भांडणं करण्यानंतर या वाटेला जाऊच नाही. तुमचं कुणाशी पटत नाही ना, तुम्ही स्वतःला तप बरं हे वाईट ते वाईट, सगळं सगळं जग वाईट आणि तुम्ही चांगला, मग तुम्हाला तर स्वर्गात न्यायला पाहिजे. इथं काय तुमचं काम आहे? मुळामध्ये तुमची मनोवृत्ती भांडखोर आहे, बरोबर आहे? कोण म्हणते असं? कोण म्हणते असं? वाचा. एवढं का घाबरून, सगळे घाबरून गेले तेवढं घाबरा, पण वाचा. हा हा हा
परमेश्वराचा आदेश मला प्राप्त झाला की तू बहुत रक्तपात केला आहे आणि पुष्कळ युद्धे केली आहे, तुला माझ्या नामाने मंदिर बांधावायचे नाही.
हा युद्ध केलं आहे, पुष्कळ युद्ध केली आहे, तुला माझ्या नावानं, तुला माझ्या नावानं म्हणजे तुझ्या नावानं बांधायचं तर बांध. मागच्या वेळेस मंदिर बांधताना एकाने सांगितलं होतं की आम्ही तुमच्या चर्चला त्याच पैशाची गरज होती, मी तुमच्या चर्चला तीन लाख रुपये देईल, तुमच्या चर्चला माझ्या बायकोचं नाव द्या. आणि तुझ्या बायकोचा आत्मा आमच्या चर्चमध्ये येऊन बसल्यावर काय करू बाबा? ती अशांत होती म्हणून मेली. ठीक आहे, मरण का लवकर येतं माणसाला, वसवस झाल्यावरच. हे मंदिर जे आहे ना ते देवाच्या नावानंच बांधलं गेलं पाहिजे. आणि देवाच्या नावाचं नावानं मंदिर बांधायचं तर तो काय म्हटला, अशांत लोकांनी मंदिर बांधू नये. आपल्या अंतःकरणामध्ये अशांती आहे का तपासा. अशांती म्हणजे डिस्टर्ब झालोय, डिस्टर्ब. आणि डिस्टर्ब झालेल्या लोकांना ओळख ओळखणं फार सोपं आहे. ते सारखं कुठतरी कुजबुज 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 कुजबुज, एकदम सोपं आहे. आणि अशा लोकांना अंतर घेऊन लांब ठेवायचं खूप सोपं आहे बरं का, एकदम सोपं आहे. शांती कशी टिकवून ठेवायची, देवाचा अभिषेक कसा टिकवून ठेवायचा, जी गोष्ट त्याच्यामध्ये ती गोष्ट तुमच्यामध्ये येणार. आणि बघा तुम्ही जे ऐकाल ना, एवढं देवाचं वचन सांगू द्या बरं, मी बाहेर जाऊन कोणीतरी काहीतरी बोलू द्या, सगळं वचन बोलू, असं कळलंच नव्हतं. मग दीड तास मी घसात आणला ते कळलं का? दीड तास मी जे सांगितलं ओरडून ओरडून सांगितलेलं, पण येऊन कोणीतरी कानात काहीतरी सांगितलं जेवता जेवता. आणि घडतं कधी माहिती का?
हे लय डेंजर आहे. प्रेषितांच्या काळात जेवतानाच गोंधळ झाला. सगळे म्हणजे ह्यांना मटण टाकलं, आम्हाला नाही टाकलं. आता प्रेषितांच्या काळात एवढं संजीवन होतं, तिथं मटणावर भांडणं होती, तर आपल्या शिलोचं काय घेऊन बसलं? सांभाळा जेवताना, जेवताना बायांना नवरे सांभाळा म्हणतात, पण आता मला म्हणाल जेवताना सांभाळा, जेवताना सांभाळा. का सांभाळा? कारण तुम्ही मंदिराचे भाग आहात, चर्चेचे भाग बनू नका.
हालेलुया. आमेन.
आणि जरी तुम्हाला चर्चा करू वाटले ना तरी बघा, मला मी माझ्या आईच्या चेहऱ्यावरून ओळखतो बरं का, कुछ तो गडबड हुआ है. आणि मग माझ्यासारखे तिला स्ट्रिक्ट ऑर्डर असते, कान बंद करून बसायचं, गपचूप वर यायचं नाही तुझ्या कानात बोळे घालतो. चर्चा झाली की माणसाची शांती तुटती. बरं का होतं माहिती का? परमेश्वराचं मंदिर बांधणं आमचा उद्देश आहे. युद्धप्रिय लोकांकडनं देव मंदिर बांधून घेत नाही.
हालेलुया.
ज्याला वाद करण्याची सवय आहे, ज्याला भांडण करायची सवय आहे, ज्या लोकांना शांती तोडण्याची आणि दुसऱ्याला अशांत करण्याची सवय आहे, बायबल सांगतं देव त्यांच्याकडनं मंदिर.
बांधून घेत नाही.
आता दुसऱ्याचं चित्र आणू नका डोळ्यासमोर, लगेच आम्ही असं करतो, हा ते ना तेच तसे आहेत. बायबल सांगतं वचन काय आहे? काय आहे? आरसा. आरशात कोण दिसलं पाहिजे?
स्वतः.
मीच. पण प्रॉब्लेम काय? आम्ही नेहमी म्हणतो. अजून एक गोष्ट डोक्यामध्ये येते, काय तर माहिती का, पाळकाला कोणीतरी सांगितलं. सांगतो देवाचा आत्मा, सांगतो देवाचा आत्मा. आणि जर पाळकाला देवाचा आत्मा सांगत नाही तर पाळकाने सेवाच करू नये, या मताचा मी आहे. देवाचा आत्मा तुम्हाला शिकवत नाही, तुम्ही लोकांना काय तयार करणार? मंदिर म्हणजे देवाचं सानिध्य, देवाची समक्षता, देवाची उपस्थिती. या मंदिरामध्ये परमेश्वर म्हणतो की तू शांतिप्रिय नाही, पण तुझा पुत्र शलमोन हा शांतिप्रिय आहे आणि त्याच्याकडनं मी माझं मंदिर बांधून घेईन. देवाला शांतिप्रिय लोकांची गरज आहे, कारण येशूला म्हटलं शांतीचा अधिपती. अधिपती म्हणजे मालक. जर शांतीचा अधिपती तुमच्यामध्ये असेल तरच तुमचं जीवन शांतीनं परिपूर्ण होईल, अन्यथा या मंदिराला प्रभू कधीच वापरून घेणार. शेवटचा शेवटचा मुद्दा वाचूया.
पहा, तुला एक पुत्र होईल, तो शांतताप्रिय मनुष्य असेल, मी त्यास त्याच्या चोहोकडल्या शत्रूपासून
हा, तुला एक पुत्र होईल, हा मी त्यास, हा ऐका आता, मंदिर बांधल्यावर काय म्हटलं त्यांनी वाचा.
मी त्यास त्याच्या चोहोकड पहा, तुला एक पुत्र होईल, तो शांतताप्रिय मनुष्य असेल, मी त्यास त्याच्या चोहोकडल्या शत्रूपासून विसावा देईन.
मी त्यास, परत नऊ नऊ दहा परत वाचा. पहा, एक पुत्र होईल, शांतता प्रिय मनुष्य असेल, मी त्यास चहोकडल्या शत्रूपासून. जेव्हा देवाचं मंदिर शांतिप्रिय लोक बांधत असतात, देवाचं मंदिर शांतीप्रिय लोकांनीच बांधावं. जर तुमच्यामध्ये शांतता नसेल आणि तुमची शांतीप्रिय नसाल, शांतीप्रिय म्हणजे शांतीवर प्रेम करणारे लोक. आता तो काय म्हणतो माहिती का? तो मंदिर बांधेल म्हणजे शांतीप्रिय लोक मंदिर बांधतील तर मी शत्रूपासून त्यांना विसावा देणार आहे. याचा अर्थ लोक शांतीप्रिय नसतील तर शत्रू नोट नसतील तुमच्या डोक्यावर. शत्रू येणार आहे, तुमचा घात करणार आहे, तुम्हाला कोण वाचवणार आहे त्याच्यामध्ये? आणि कोण मंडळीचे शत्रू आहेत? बायबल सांगतं तुमचं झगडणं रक्त मांसाबरोबर नाही, मग कोणाबरोबर तुमचं झगडणं आहे?
आकाशातील दुरात.
मग आम्ही आपापसात कसं काय भांडू शकतो? तुमचं झगडणं रक्त मांस, आम्ही एकमेकाशी नाही भांडू शकत. प्रॉब्लेम काय माहिती का? आम्ही शरीरावर प्रेम करतो पण देव आत्मा आहे.
Amen.
आणि झगडायचं कुणाला? आम्हाला सैतानाविरुद्ध. म्हणजे काय करायचंय? सैतानाच्या बंधनात असणाऱ्या लोकांना सोडवायचंय, युद्ध करायचंय, त्याला व्यसनातनं सोडवायचंय, त्याला व्यभिचारातनं सोडवायचंय, त्याला पापातनं सोडवायचंय, निराशेच्या गर्तेमधनं सोडवायचंय. ऐका, जगामध्ये प्रत्येक व्यक्ती अशांत आहे, डिस्टर्ब आहे. आणि तुम्हाला सांगू का, माझ्या जागेवर येऊन एकदा बघा, हे सेवेचं अंतःकरण मला काय येतं माहिती का? इतका कळवळा लोकांविषयी काय येतो माहिती का? प्रत्येक विषय व्यक्तीविषयी माझ्या मनामध्ये इतक्या फिलिंग्ज असतात. कधी कधी असं वाटतं रडावं या लोकांसाठी. इतके प्रश्न आहेत लोकांकडं. पैसा असू पैसा नसू, आत्महत्येचे विचार त्यांच्या डोक्यातनं जात नाही. कधी कधी असं वाटतं हा मोबाईल सगळ्यात मोठा शत्रू आहे. एकेकाचे प्रश्न त्या फोनवरती ऐकताना असं वाटतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये या असणाऱ्या लोकांना, या लोकांना आम्हाला बाहेर काढायचंय आणि त्याच्यासाठी रडणारं कोणीतरी गरजेचं आहे. खूप त्रासात आहेत लोक. पण एक व्यक्ती ज्यास एवढ्या लोकांसाठी प्रार्थना करतो, एवढ्या लोकांसाठी कळवळा धारण करतो ना, पण विचार करा, सगळे लोक शांतिप्रिय झाले, यांचं ओझं घेतील तर बायबल सांगतं मी शत्रूपासून त्यांना विसावा देईल. हे शांतिप्रिय लोक जर तुम्ही बनला, हे चर्च बांधणारे लोक जर शांतिप्रिय बनले, चर्चच्या लोकांची धारणा काय? कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हीच फक्त प्रभूला उंच करावा, आमच्या जीवनातनं फक्त प्रभू उंच व्हावा.
Amen.
शांतिप्रिय, शांतिप्रिय लोक. तो म्हणला शत्रूपासून मी तुला विसावा देईल. जे चर्च तुम्ही बांधत आहात, इमारत बांधू नका, इमारत पडून जाईल, लोक बांधा.
Amen.
एकमेकाशी मन जोडली जाऊ द्या. शत्रुत्व देहाशी करू नका, शत्रुत्व त्या आत्म्याशी करा. प्रत्येक देह, प्रत्येक व्यक्ती तो माझा शत्रू नाही, तर प्रभूनं त्याला बदलण्यासाठी एक ओझं म्हणून मला त्याला दिलेलं आहे, ओझं दिलंय.
तो व्यक्ती तुम्हाला इजा करणार असेल, तो व्यक्ती तुम्हाला दुखावणार असेल, तो व्यक्ती तुम्हाला नाकारणार असेल, तो व्यक्ती तुम्हाला शिव्या देणार असेल. पेत्राला ईश पेत्राने येशूला नाकारलं, त्याला शिव्या दिल्या, पण येशू त्याला काय म्हटलं माहिती का? पेत्रा, तुम्हाला तीनदा नाकारशील, सैतानानं तुला चाळावं, तुम्हाला चाळावं म्हणून मला मागून घेतलं, पण मी तुमच्यासाठी मध्यस्थी करेन. हा व्यक्ती समोरचा जो आहे ना, लाख तुम्हाला शत्रू वाटत असेल, परंतु तुम्हाला त्याच्यासाठी मध्यस्थी करायची याच्यासाठी चर्च आहे. इमारतीची भव्यता काय? आम्ही एकमेकासाठी मध्यस्थी करू. प्रिया, पुन्हा मी जाता जाता तुम्हाला सांगेन, जीवनामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती असेल तर परमेश्वराचं मंदिर, आणि ते भव्य बांधा. आज आम्ही टिकाव मारून सुरू करणार आहोत. गरजा मोठ्या आहेत, पण देव त्याच्यापेक्षा मोठा आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही स्वस्थ बसणार नाही. बाहेर पडा, एखादा सिमेंटवाला कोणी वाळू देत असेल त्याला भेटा आणि आपण सुंदर मंदिर बांधू. माझी इच्छा आहे लवकरात लवकर जेवढ्या बांधता येईल तेवढं बांधू आणि मग त्याचं डेडिकेशन करू आणि प्रभूचं गौरव करू. आपल्या जागेवरती आपण उभं राहूया, आपले डोळे आपण बंद करूया, आपल्या माना आपण झुकूया, आपली मस्तक आपण लावूया, प्रार्थना करू या क्षणाला आपण. अतिशय महत्वाचा भाग जीवनातला आपण अनुभवत आहोत. दावीद म्हणतो, मला परमेश्वराचा आदेश नाही मंदिर बांधावं, परंतु आज आम्हाला प्रभूचा आदेश आहे की आम्ही मंदिर बांधावं. इथून बाहेर पडताना एक ओझं घेऊन बाहेर पडूया. जर एका खिळ्याची नोंद पवित्र शास्त्रामध्ये झालेली आहे, माझं डेडिकेशन, माझं समर्पण, जे पण मी मनामध्ये ठरवलं, जे मी दिलंय, जे मी देणार आहे, या सगळ्याची नोंद प्रभू ठेवणार आहे. मंदिर, त्याची भव्यता तुमच्या देवाच्या स्वभावानुसार, तुमचा देव जसा भव्य आहे तसं तुमचं मंदिर भव्य असावा. तेव्हा आम्ही नम्रतेने तुझ्या समोर येत आहोत. येथपर्यंत तू आम्हाला चालवलं, येथपर्यंत तू आम्हाला सहाय्य पुरवलं. तुझ्या महान दयेचा, तुझ्या चांगुलपणाचा अनुभव तू आम्हाला दिलेला आहे. आमची योग्यता, आमची कुवत नव्हती प्रभूची, परंतु तरी एक या भागामध्ये अजून लोकांना एकत्र येण्यासाठी, पुष्कळ लोकांना एकत्र येण्यासाठी, त्यांना राहण्यासाठी आम्हाला मंदिर विस्तारी करण्याचा निर्णय घ्यावा लागलेला आहे. तुझा आदेश समजून आम्ही ते काम करत आहोत. ज्या ज्या लोकांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली अशा सगळ्यांचे परिवार तुला ठाऊक आहेत. अगदी दहा रुपयापासून लाखो रुपयापर्यंतच्या देणग्या लोकांनी दिलेल्या आहेत, तू त्यांच्या ऋणात राहणार नाही. आणि जे आज हा संदेश ऐकून आपल्या मनामध्ये निर्णय करतील अशा लोकांसाठी प्रार्थना करतो, प्रभूजी त्यांच्या अंतःकरणाशी बोल.
आणि इतकं मोठं उभं राहू दे मंदिर, तुझ्या वचनात लिहिल्याप्रमाणे देशोदेशी ते विख्यात व्हावं, देशोदेशी ते विख्यात व्हावं. आम्हाला चर्चचं नाव उंच करायचं नाही, पण चर्चमधला येशू उंच करायचा आहे. आणि तो प्रत्येक देशातला व्यक्ती या मंदिरामध्ये येऊन त्यांनी जावं, ही तुझी योजना आहे. त्या योजनेप्रमाणे घडून येऊ दे प्रभूजी. हे तुझं वैभवाचं ठिकाण आहे. इथं लोक येऊन बरे होऊन जाऊ दे. निराशेच्या गर्तेमध्ये येऊन लोकांना नवीन आशा मिळू दे. शांतिप्रिय लोक या ठिकाणात राहू दे प्रभूजी. मनाची शांती टिकवून ठेवावी. अशांतता हे मंदिर बांधण्यासाठी सगळ्यात मोठं अडखळण आहे आणि ते कुठंच असू देऊ नकोस देवा. तुझं गौरव दे, तुझी महिमा होऊ दे. जे काही आम्ही कुदळ मारण्यासाठी जाणार त्यात आमचं सहाय्य कर. अगदी पहिल्या दिवसापासून, या चर्चची स्थापना झाल्यापासून तर आतापर्यंतच्या दिवसापर्यंत जेवढे लोक या चर्चमध्ये होते प्रभू, त्या सगळ्यांसाठी प्रार्थना करतो, त्यांना तू आशीर्वादित कर. या स्वप्नाचा ते भाग होते. हे स्वप्न पूर्णत्वास येण्यासाठी तुझ्या लोकांनी मोठा त्याग केलेला आहे. फार मोठं त्यांचं समर्पण आहे. लहानात लहान व्यक्तीने मोठा त्याग केलेला आहे आणि म्हणून देवा त्याचं प्रतिफळ त्यांना तू दे. लवकरात लवकर ही वास्तू तयार होऊन जाऊ दे, यासाठी की प्रभूजी येणाऱ्या दिवसामध्ये पुष्कळ लोकांनी इथं येऊन धन्य होऊन जावं. आभार मानतो, तुझी स्तुती करतो प्रभू. सगळ्या गोष्टींचा पुरवठा कर. बांधकाम करणारे सगळे कारागीर तुझ्या स्वाधीन करत आहे. सुहासला तुझ्या हाती सोपवतो. ज्ञान दे, बुद्धी दे प्रभूजी. प्रत्येक गोष्ट योग्य पद्धतीने त्याचं नियोजन करावं यासाठी सगळी टीम तुझ्या स्वाधीन करत आहे. विश्वासूपणे आम्ही तुझ्या हातामध्ये पडत आहोत. आम्ही स्वतः खर्ची पडत आहोत. आम्ही काही विशेष त्याग करत नाही. जे तू आम्हाला दिलं त्यातून आम्ही तुला देत आहोत. आम्ही स्वतःचं काहीच नाही प्रभूजी. आमच्याकडे काही नव्हतं पण पण जे होतं त्यातनं तुला देत आहोत. अजूनही आमच्याकडे ते तुझंच आहे माझ्या देवा. आम्ही कधीच आमच्या विचार कर, करणार नाही, केला नाही माझ्या देवा. कारण आम्हाला माहिती की आम्हाला चालवणार आमचा देव आहे. तो आमचा पुरवठा आहे, तो आमचा उत्तम प्रकारचा राजा आहे. प्रभू तो आमचं सहाय्य कर. तुझ्या लोकांना तू आपल्या हातामध्ये घेऊन चालव. आणि म्हणून सर्व कार्यक्रम मी तुझ्या स्वाधीन करत आहे प्रभू. जे लोक लांबून आलेले आहेत अशांबरोबर आशेनं तू बरोबर राहावं आणि त्यांच्या संगती तू चालावं असं दे. धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुझ्या श्रेष्ठ नामाला महिमा देतो प्रभूजी. खरोखर तू चांगला देव आहेस. तुला गौरव, तुला स्तुती देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक, आमेन. आता देवबापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांबरोबर आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन. बसू आपण थोडं.